चला तर शेतकरी बांधवांनो, हे बा शेतकऱ्याचा राडा, गावरान काकडी तो भाऊ कापत आहे. हे बा गावरान काकडी, इकडं मीठ, ते भाऊ यो भाऊजवळ कांदा, तो भाऊ खवराला आता लावतो मीठ,
कांदा, मिरची.
हे तर मिरची पण पण लोकाला नका लावू बरं मीठ, नाही तर लाव साल एखाद्याला मीठ. खारट राहतं तर लोक काय करते, मिठाचा उपयोग जास्त करते बोलण्यामध्ये चालण्यामध्ये, तसं नका करू, फक्त खायामध्ये करा मिठाचा उपयोग, आहे का नाही. आपण आता सध्या आले बा मिठाचा उपयोग करू आलो खायासाठी. ओके, हे बा आमचा बंधू आणि काही नाही, शेतात पार्टी चालू आहे, एक नंबर खतरनाक. हे बा लोक, हे आपलं वातावरण आहे जे. हे बा इकडं गावरान पपया झाड आहे, जांबा झाड, लिंबुनी झाड, इकडं कपाशी, इकडं पा डाळिंब, कढीपत्ता, हे बा आतमध्ये कांदीला लटकवले. ओके, आमचा भाऊला हे पा पा काकड्या पार्ट्या. बिमार नाही पडणार आम्ही, कमेंटमध्ये सांगा. कांदा खा कांदा, पकड मोबाईल. हे बा काकडी. ओके, दिसला ना?
डन.
हम्म? काकडी पार्टी एक नंबर. कांदा, हम्म कांदा काकडी. Like share comment. Okay,
दबाव
हम्म हम्म बंद हो गई.
नाही चालू आहे.
हम्म
झाला आता, मी चाललो.
कपाशी.